Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कर्नाटक महाराष्ट्र शासनाच्या योग्य समन्वयाच्या अभावाने नागरिकांना महापुराची धास्ती, माजी आमदार उल्हासदादा पाटील यांची टिप्पणी. महाराष्ट्र शासन, कर्नाटक शासन यांच्यातील योग्य समन्वयाच्या अभावामुळे कोणत्या महिन्यात धरणात किती पाणीसाठा असावा व किती विसर्ग करण्यात यावा हे अनेक वेळा महापुराचा अनुभव येऊनही निश्चित धोरण राबविले गेले नाही. परिणामी शिरोळ तालुक्यातील नागरिक महापुराच्या भीतीच्या छायेखाली आहेत. नागरिकांना महापुराची वाटणारी भीती ही कर्नाटक व महाराष्ट्र शासन यांच्यातील समन्वयाचे अपयश असल्याची टीका माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी केली आहे. शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त गावांच्या पाहणी दौऱ्यादरम्यान माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी ही टिप्पणी केली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
गेल्या 8 दिवसामध्ये पावसानं हाहाकार उडून दिला. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पडणारा थेंब वेगवेगळ्या नद्यांच्या संगमाच्या माध्यमातून माझ्या शिरोळ तालुक्यातनं पासआउट होऊन आलमट्टीच्या दिशेनं निघून जातोय. लोकांच्यामध्ये कालपासून प्रचंड घबराट होती, आजही त्याच अवस्थेत भीतीच्या छायेखाली लोक आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आलमट्टी धरणातनं डिस्चार्ज वाढवल्याशिवाय या तालुक्याला नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या दक्षिण बाजूला रिलीफ मिळत नाही अशा पद्धतीची अवस्था आहे. पूर नदीकाठच्या लोकांना नवीन नाही किंवा पाणी नदीकाठच्या लोकांना नवीन नाही. जन्मच आमचा सगळ्यांचा या परिसरामध्ये झाला आहे. लहानपणापासून सातत्यानं आम्ही वेगवेगळ्या प्रत्येक वर्षी पुराच्या पावसाच्या निमित्तानं येणारे पूर बघितलेत. पूर्वी येणारे पूर पटकन यायचे आणि पाणी लगेच निघून जायचं, लोकांना रिलीफ मिळायचा. मात्र 2005 साली पहिल्यांदा आलमट्टी धरणाचं पाणी अडवलं, त्यावेळपासून पाणी चढण्याची गती ही प्रचंड आहे, उतरण्याचं प्रमाण मात्र अतिशय संथ असतं. यावेळेला आलमट्टी धरणातनं सुरुवातीपासून लाख, 1.25 लाख, 1.5 लाखापासून आता 3 लाखापर्यंत विसर्ग आणला आहे. मी त्यांना धन्यवाद देतो, महाराष्ट्र शासनालाही धन्यवाद देतो. मात्र पाण्याचं जे नियोजन आहे ते नियोजन करण्यामध्ये दोन्ही प्रशासनाला अपयश आलं आहे. ज्या पद्धतीनं कोयना धरणातनं 50, 60, 65, 70 टक्क्यावरनं पाणी डिस्चार्ज केलं, त्या पद्धतीनं जर आलमट्टी धरणातनं डिस्चार्ज केला असता तर एवढासुद्धा पूर आला नसता, लोकांचं नुकसान झालं नसतं, लोक भीतीच्या छायेखाली राहिले नसते, जनावरांना शिफ्टिंग करण्याची वेळ आली नसती. माणसानं साधं एक वेळ घर बदललं तर त्याला झोप लागत नाही नव्या जागेवर, आणि मुख्य जनावरांना आपण कुठल्या प्रकारचा निवारा नाही, कुठल्या प्रकारची त्यांना सोय नाही. या गावातनं उचलून टेम्पोतनं त्या गावात न्यायचं आणि त्या गावात जाऊन त्या जनावरांची धार काढायची, त्या जनावरांच्या जीवाचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे. प्रशासनाच्या माध्यमातून लोकांना जगण्याचं बळ कसं मिळेल हे बघायला पाहिजे. आम्ही सातत्यानं काबाडकष्ट करायचं, शेतीभातीमध्ये पिकं पिकवायची आणि पीक ऐन हातातोंडाला आल्यानंतर महापुराच्या माध्यमातून ते पिकाचं नुकसान होत्यालं आम्ही आमच्या डोळ्या देखत बघायचं, हे आता आम्हाला सहन होणार नाही आहे. 2005 सालापासून आम्ही 5चा महापूर बघितला, 6चा बघितला, 19चा बघितला, 21चा बघितला आणि आता पाठोपाठ लगेच 24ला पूर. वर्षाचा पूर आम्हाला सहन होणार नाही आहे. निश्चितपणाने या बाबतीमध्ये धरण प्रशासन, मग ते राज्य कुठलंही असू दे, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, जर ऐकत नसतील तर केंद्रानं ह्याच्यामध्ये स्वतः हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे कोरोना काळामध्ये लोकांना संचारबंदी झाली, कुणालाही बाहेर पडू दिलं नाही सरकारनं, तशाच पद्धतीनं या सगळ्या धरणाच्या प्रशासनावरती मिलिटरीच्या माध्यमातून किंवा केंद्राच्या माध्यमातून कंट्रोल आणला, अंकुश बसवला की बाबा तुम्ही जून महिन्यामध्ये किती पाणी पाहिजे, जुलैमध्ये किती पाहिजे, ऑगस्टमध्ये किती पाहिजे, सप्टेंबरमध्ये किती पाहिजे, हे जर नियोजन करून जरी धरणाचं परिचलन केंद्राच्या माध्यमातून हाताळलं तर आणि तरच या सांगली कोल्हापूर जिल्ह्यातलाच पूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातले पूर नियंत्रणात येतील. काय गरज होती पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं, लोकांना कुठल्या प्रकारची कल्पना नाही. अगदी 32 वर्षांचा हाहाकार उडला त्या पुण्यामध्ये. लोक जीव मुठीत धरून पळत असताना सुद्धा 7 ते 8 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झाला. माझ्या तालुक्यामध्ये काय मृत्यू झाले नाही अशातला भाग नाही. 2005च्या महापुरामध्ये राजापूरला बोट उलटून 11 मायमाऊल्यांना जिवंत त्या ठिकाणी समाधी, जलसमाधी मिळाली. आम्ही प्रत्येक वर्षी हे बघत बसायचं का? अजिबात नाही. यानंतरच्या काळात आम्ही अशा पद्धतीचा राज्यांच्या एकमेकाच्या समन्वयाच्या अभावानं जर जनतेचं नुकसान होणार असेल तर ते आता आम्हाला सहन होण्याच्या पलीकडचा आहे. कारण जन्मच आमचा या तालुक्यात झाला आहे. संकट आलं म्हणून पळणारी या तालुक्यातली नव्हे तर या जिल्ह्यातली जनता नाही आहे. संकटाशी मुकाबला करून जगण्याचं बळ या लोकांना कसं देता येईल हे बघणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला आणि कर्नाटक शासनाला सुद्धा विनंती आहे, आमच्या नद्यांमधनं जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये किती पाणी पुढं जातं आंध्राच्या दिशेनं, समुद्राच्या दिशेनं, ह्याचा एकदा अभ्यास करा. सातत्यानं 5-10 वर्षाचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की कुठल्या महिन्यात किती पाणी सोडायला पाहिजे, किती धरायला पाहिजे. आपण जर बघितलं तर 2005 सालापासून आज 2024 साल आहे. आत्ता पण ह्या लोकांना लक्षात आलं नाही की कुठल्या महिन्यात किती TMC पाणी होऊन जाते. डोळसपणाने या गोष्टीकडे बघून या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा द्यावा, एवढीच माझी केंद्र, कर्नाटक सरकारला, महाराष्ट्र सरकारला आणि केंद्राला सुद्धा कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.